तालुक्यातील टेकवाडे येथील एका घरफोडी प्रकरणात शिरपूर शहर पोलिसांनी मोठी कारवाई करीत तीस हजार रुपयांची चांदीचे दागिने आणि दहा हजार रुपयांची रोकड असा चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे प्रवीण पोपट वाडिले यांच्या बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी एकाहत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना नोव्हेंबर दोन हजार मध्ये घडली होती पाच जुलै रोजी पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे डीबी पथकाने शिरपूरमध्ये दहा हजारांची रोकड जप्त करण्यात आली ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली तपास पोलीस हवालदार मनोज पाटील करीत आहेत शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील टेकवाडे गावात दिनांक सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी घरफोडी झाली होती सदर घरफोडीमध्ये हो छत्तीस हजार रुपयाचे चांदी सोन्याचे दागिने आणि पस्तीस हजार रुपये रोख चोरीला गेले होते सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस निरीक्षक किशोर परदेशी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाची टीम करत होती सदर गुन्ह्यातील आरोपी शिरपूर शहरात सदर दागिने मोरसाठी येणार असल्याची गुप्त बातमी मान्य किशोर परजी साहेबांना मिळालेले आहे त्यांनी बीबी पथकाला सापळा लावण्याबाबत मार्गदर्शन केले होते त्या दरम्यान कारवाई दरम्यान सदर आरोपी ही बिबी पथकाने ताब्यात घेतलेला आहे सदर आरोपीचं नाव दीपक कोळीस आहे या आरोपी चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल रिकवर करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास करण्यात येत आहे